Audio Jungle. Audio Jungle.
ढगफुटी पावसामुळे नुकसानग्रस्त नागरिकांना पंचवीस ते पन्नास हजार रुपयाची मदत करा, भाजप महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर आबा दानवे यांची मागणी. जालना जिल्ह्यात ढगफुटी पावसामुळे अनेक नागरिकांचे नुकसान झाले असून नुकसानग्रस्त नागरिकांना पंचवीस ते पन्नास हजार रुपयाची मदत करण्यात यावी, यासाठी दिनांक तीस सप्टेंबर रोजी भारतीय जनता पार्टीचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर आबा दानवे तसेच पक्षाचे पदाधिकारी यांनी जिल्हाधिकारी आशिमा मित्तल मॅडम यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
जनता पार्टीकडून पूरग्रस्तांना किंवा बाधित लोकांना काय मदत चालली आहे, आपण काय करताय?
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर माननीय माजी आमदार कैलासजी गोरंट्याल यांच्या नेतृत्वामध्ये राजेजी राऊत, सिद्धिविनायकजी मुळे आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी एक निवेदन देण्यासाठी आलो होतो. ते निवेदन जिल्हाधिकारी साहेबांना दिलं आणि तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काय मदत केली आपदग्रस्तांना असा प्रश्न विचारला. तर निश्चितच ज्या दिवशी अतिवृष्टी झाली तर रात्री आम्ही सर्वसामान्य जनतेच्या त्या नागरिकांच्या घराजवळ गेलो आणि बरेचसा नाला ओसांडून वाहू लागला आणि घरामध्ये पाणी गेलं, कमरा इतक्याला पाणी झालं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वेक्षण केलं आणि जवळपास दोन हजार किट गहू, तांदूळ, गोडतेल, हळदी, मीठ जे काही असेल, कैलास सेठ असेल, मी असेल, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही शहरातील गोरगरीब लोकांना राहत कशी मिळेल यासाठी कसोशीने त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन ती मदत त्या ठिकाणी दिली. दुसरा विषय असा होता की आता जिल्ह्यामध्ये सर्वेक्षणाचं काम चालू झालं. पाच हजार रुपये शासनाने पहिले आपदग्रस्तांना जाहीर केले, परंतु आम्ही आत्ता जे जिल्हाधिकारी साहेबांना बोलल्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की दहा हजार रुपये आम्ही देणार आहोत, परंतु किमान पंचवीस ते पन्नास हजार रुपये शेतकरी असेल, ना शहरातील नागरिक असेल, अशा लोकांना राहत म्हणून मदत म्हणून त्या ठिकाणी मिळाले पाहिजे, अशा प्रकारची मागणी देखील आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि जी काही अतिवृष्टी झाली, जे लोक पंचनाम्यापासून अजूनही वंचित राहिले अशा लोकांचे सरसकट पंचनामे करा शेतकऱ्यांचे. शहरातील काही दुकानदारांच्या दुकाना वाहून गेला, साहित्य वाहून गेलं, यांचे सुद्धा पंचनामे करून त्यांना लवकरात लवकर शासनाची मदत व्हावी अशा प्रकारचं निवेदन देण्यासाठी आम्ही सर्वजण या कार्यालयावर आलो होतो.